आता आलोय परत गोपाळवाडीला, कारण का आता घालायचं आहे आपल्याला काठीला पाणी. जान्हवीला मजा वाटते टँकरमधनं पाणी घ्यायची. हळूच इकडून घे बाळा. आण आण.
अरे पहिला येईल कोणी बाहेर स्वतः कोणी बोलतो आमच्या आठ उशे येडे, आमच्या आठ उशे बाहेर स्वतः मोजा.
थांब ग. ये इकडून ये, चल. काठीला असं कळशीनं पाच वेळा पाणी घालायला लागतं. ही विहीर खूप जुनी विहीर आहे. जान्हवी इकडे.
मम्मा हे बघ, मी रस्त्यावर पाणी येतोय.
अरे हा, हे गुलाल आहे बाळा ते. जान्हवी, जान्हवी धर, मी पटापटा आणते. तू इथं थांब. नवसाचे नारळ आहे ते सगळे. दीदी घालते काठीला पाणी. दे इकडं. अजून किती आणू? चार. पिलीला घे, पिलीला. अजून आपल्याला चार टाकायचे आहेत, कारण का पाच असतात. आता एक नंबर झाला, आता अजून चार टाकूया. आता काठी पण यायला लागली आहे, त्यामुळे आता आपल्याला पटापटा केलं पाहिजे.
तेवढं पाणी वायाला जायला लागलं.
हम्म, बारीक बारीक करा ना. काठीला पाणी घालताना इथं टँकरच लावतात, तिथल्या इथं जवळ पडतंय. आता आपला तिसरा राऊंड चालू आहे. गोपालला घाल. गोपाळ तिकडे राहू ग. तीन झाले ना. प्रत्येक भागातली जिल्ह्यागणित वेगळं वेगळं असतं. आणि यावेळेस पहिल्यांदाच आम्ही दोघी पण माहेरी आलोय जत्रेला. म्हणलं आलोय तसं काठीला पाणी पण घालूया आपण. परत कधी येईल हे सांगता पण येत नाही आपल्याला. तीन झालेत, आता दोन राहिले.
हाय हाय पुढे टाक, बाळा. सगळे मुलं थांबतात आंघोळ घ्या घ्यायला. एकच राहिली, एकच राहिली आता. एकच राहिली ना. काठी पण आता जवळ आली आहे, त्यामुळे आता काय एकच राहिलाय, तरी पण आवरायला लागेल, कारण का काठी आली की खूपच गर्दी होते. आता एवढा एकच राहिलाय. ही आता पाचवी आहे, मग झालं. हळूहळू.
खरं तर हा दीदीचा नवस होता, कारण का ती बोललेली तिचं हार्नियाचं ऑपरेशन होतं, ते जर सक्सेसफुल झालं तर मी जत्रेला येऊन काठीला पाच वेळा पाणी घालेल आणि पाच नारळाचं तोरण बांधेन. आणि ते तिनं स्वतःच करायचं असतं, म्हणजे तिनं स्वतःच काठीला पाणी घालायचं असतं. पण ऑपरेशन होऊन सुद्धा परत तिला यावंच लागलं, कारण का नाही तर ह्याच्यावर डायरेक्ट तिला पुढच्या वर्षीच यावं लागलं असतं. तरीसुद्धा आजारी असताना सरी आलीच ती. म्हणलं मी आणून देते तुला, तू फक्त काठीला पाणी घालून घे.
तिथं उभं राहा. पाच झाले.